BMR म्हणजे काय? BMR ज्याचा full form basal metabolic rate आहे, याचा अर्थ काय असतो? BMR म्हणजे आपल्या शरीराचा विश्रांतीच्या काळात कॅलरीज वापर करण्याचा दर. कॅलरीज म्हणजे ज्याला आपण एनर्जी पण म्हणतो, बरोबर आहे? एनर्जीला आपण जे मोजतो ते कॅलरीज आणि किलो कॅलरीजमध्ये आपण मोजतो. याचा अर्थ BMR. खूप लोकांचा प्रश्न असतो की BMR वाढवायचा कसा? BMR जर तुम्ही वाढवला तर ऑटोमॅटिकली तुमची बॉडी सर्वात जास्त कॅलरीजचा वापर करेल आणि शरीराने सर्वात जास्त कॅलरीजचा वापर केला तर आपल्या शरीरातनं फॅट लॉस होणार, आपलं वजन कमी होणार. ओके, शरीरातली जी चरबी आहे ती वापरली जाईल. तर आता तीन गोष्टी सांगतो याच्यामध्ये BMR वाढवायला काय केलं पाहिजे. एक सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, BMR वाढवायचा असेल तर आपल्या शरीरामध्ये आपला जो लीन मास असतो म्हणजे मसल मास असतो याला वाढवा. असं का? मसल मास जो असतो याला आपण मेटाबॉलिकली ऍक्टिव्ह टिश्यू असं म्हणतो. मेटाबॉलिकली ऍक्टिव्ह टिश्यू म्हणजे सर्वात जास्त किंवा दिवसभर काम करणारा एक असा टिश्यू आपल्या शरीरातलं. ओके, मसल्स जे असतात हे प्रत्येक वेळेला काम करत असतात. तुम्ही काही हालचाल केली तरी ते काम करतात, तुम्ही नुसते बसून राहिले तरी पॉश्चर मेंटेन करायचं काम ते करतात. तर हे सर्वात जास्त कॅलरीजचा वापर करतात. मसल वाढवा. आता मसल कसा वाढवायचा? आता हे मी दोघांसाठी म्हणतोय, मेन आणि वुमन दोघांसाठी मी म्हणतोय. मसल वाढवायला तुम्ही वेट ट्रेनिंग सारखी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे. आता वेट ट्रेनिंग जेव्हा तुम्ही करता तर मसल वाढतात, फक्त मसल डायरेक्टली वाढत नाही. तर तुम्ही जेव्हा वेट ट्रेनिंग करता तर आपण मसल फायबरमध्ये अगदी सूक्ष्म पातळीवरती आपण मायक्रोट्रोमा करतो, म्हणजे दुखापत करतो. तुम्ही बघितलं असेल, वेट ट्रेनिंग केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला अंग थोडं दुखतं, व्यायाम केल्यानंतर जे अंग दुखतं आपल्याला आवडतं ते म्हणजे दुखापत झाल्यामुळे होतं. शरीर त्याला दुरुस्त करते आणि जितका काळ ती दुरुस्त करत राहते तितका काळ ती कॅलरीजचा वापर करते, म्हणजे तुमचा BMR वाढतो आणि त्यानंतर दुरुस्त झाल्यानंतर तो मसल मास पण वाढतो आणि त्याच्याने परत तुमचा BMR वाढतो. अजून एक तिसरी वस्तू अशी आहे की तुम्ही जेव्हा आहार घेता त्या आहारामध्ये तुम्ही अशा वस्तू घेतल्या पाहिजे ज्याचं पचन करताना तुमच्या शरीराला जास्तीत जास्त मेहनतीची गरज लागणार. मी नेहमी म्हणतो आपल्या डाएटमध्ये जर तुम्ही तीन गोष्टी व्यवस्थित प्रमाणात घेतल्यात ते म्हणजे फॅट, फायबर आणि प्रोटीन, तर या तिन्ही न्यूट्रिएंट्समुळे तुमच्या शरीराला एक थर्मोजेनिक इफेक्ट मिळतो, थर्मिक इफेक्ट म्हणतो आपण. म्हणजे तुमचं शरीर त्याला पचवताना तुमच्या शरीराला जास्त मेहनत करायला लागते आणि तुम्ही जास्त कॅलरीजचा वापर करतात. जसं आता तुम्ही जर प्रोटीन खाल्लं किंवा फॅट्स खाल्ले तर तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमला, पचनक्रियेला जास्तीत जास्त मेहनत करायला लागेल आणि त्या क्रियेमध्ये ती जास्तीत जास्त कॅलरीजचा वापर करेल आणि असाही तुमचा जो मेटाबॉलिक रेट आहे तो वाढतो. तर या गोष्टी जरा बघा आणि याच्याने तुमचा BMR वाढेल, त्याच्याने तुम्हाला फायदा मिळेल. धन्यवाद.